नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. 2024मध्ये मार्गशीर्ष महिना कधी सुरू होत आहे आणि कधी संपत आहे, मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण किती गुरुवार येत आहे, याविषयीची थोडक्यात माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. कार्तिक महिना संपला की मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होते. नोव्हेंबरमध्ये कार्तिक अमावस्या ही 30 नोव्हेंबरला सकाळी 10 वाजून 29 मिनिटांनी चालू होईल आणि ती 1 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजून 51 मिनिटांनी संपणार आहे. तर बघा, अमावस्या तिथी 30 नोव्हेंबरला चालू होत असून 1 डिसेंबर या दिवशी संपत आहे. तर 2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे. 2 तारखेला मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत असून हा मार्गशीर्ष महिना 30 डिसेंबरपर्यंत असणार आहे. 30 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्याची अमावस्या येत आहे. तर 2024मध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार असणार आहे. बघा, गेल्या वर्षी 5 गुरुवार होते, यावर्षी मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचे एकूण 4 गुरुवार असणार आहे. यामध्ये पहिला गुरुवार हा 5 डिसेंबर या दिवशी आहे. दुसरा गुरुवार 12 डिसेंबरला असणार आहे. तिसरा गुरुवार 19 डिसेंबरला असणार आहे आणि चौथा गुरुवार हा 26 डिसेंबरला असणार आहे. 26 डिसेंबरला सफला एकादशी देखील आलेली आहे आणि या दिवशी शेवटचा गुरुवार असणार आहे. म्हणजेच 2024मध्ये एकूण 4 गुरुवार हे आपल्याला पूजेसाठी मिळणार आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री महालक्ष्मी नमो नमः नक्की लिहा आणि असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.